सासवडगावची जत्रा काळ भैरवनाथ आणि जोगेश्वरी माते यांचा उत्सव सालाबादप्रमाणे सासवड शहरामध्ये पार पडतोय निमित्ताने आजची ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे पत्रकार सन्मान्य दत्तानाना भोगळेचे सन्मान्य मंगळदादा जगताप पत्रकार सुजातादा येगुडो हे इतर सर्व मान्यवर या ठिकाणी आजची पत्रकार परिषद काळभैरवनाथ मंडळ ट्रस्टचे अध्यक्ष सन्मान्य रमेश बामगराव जगताप कारभारी त्याप्रमाणे उपाध्यक्ष पांडुरंग वसंतराव जिंबळे चैत्री उत्सव समितीचे सन्माननीय अध्यक्ष रवींद्र अर्जुन क्षीरसागर त्याचबरोबर उपाध्यक्ष माननीय पैलवान प्रकाश कोगटराव जगताप बापू त्याप्रमाणे आमचे ट्रस्टचे विश्वस्त या ठिकाणी बसलेले जगताप सन्मानिय मोहन अप्पा तुकाराम पूर्णराम बापू गिरमे हा शोधनाला या ठिकाणी बायराने आमचे सचिव एथ शिंदेसाहेब त्याप्रमाणे आमचे दीपक आप्पा ट्रस्टी त्याप्रमाणे सर्व मान्यवर या ठिकाणी सर्वच मान्यवरांचं या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मनपूर्वक स्वागत करतो भैरवना चैत्री उत्सव हा खरं तालुक्यामधलं सर्वात मोठं गाव आणि या गावचा उत्सव अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडत असतो जवळपास सात दिवसाचं यात्रेचं नियोजन यावर्षी या यात्रेच्या निमित्ताने केले भरघोस असे कार्यक्रम या यात्रेच्या निमित्ताने नवीन अध्यक्ष उपाध्यक्ष यांनी ठेवलेले आहेत काळभैरवनाथ मंडळ ट्रस्ट आणि भैरवनाथ चैत्री उत्सव असा संयुक्त एकत्रितरित्या चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम कसा करता येईल असाच आमचा सातत्याने प्रयत्न राहिलेला आहे यावर्षीच्या रंगपंचमीच्या दिवशी नवीन अध्यक्षांची आणि उपाध्यक्षांची निवड केली गेली निक। त्यानंतर संपूर्ण नियोजन या मध्ये करण्यात आलेलं आहे आणि मिटिंगमध्ये जे ठरेल तशा पद्धतीने या चैत्र उत्सवाचा उत्सव लोकवर्गणीच्या माध्यमातून पार पडत असतो खरं तर काळभैरवनाथाचं हे मंदिर अतिशय जुनं आणि पुरातन असं आहे अहिल्याबाई होणकरांनी या मंदिराचा जीर्णोद्धार करणं हा देऊळवाडा बांधण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे आणि मग असं देखणं मंदिर आपल्याला तालुक्यामध्ये तर पाहायला मिळत नाही मग अशा देखण्या मंदिरामध्ये आणि अतिशय जागृत देवस्थान आपण पाहतो वज्रलेपाच्या काळामध्ये आपल्या मंदिरातील मूर्तीचा ज्यावेळेस वज्रलेप चालू होता मूर्तींना कुठल्याही प्रकारचं स्नान घातलं जातं पण देवाच्या पायात सदैव गंगा होती आजही ती गंगा देवाच्या पायामध्ये आहे असं जागृत देवस्थान आपण जे काही संकल्प करतो नवस बोलतो त्याची पूर्तता आणि भक्तगणांना त्याचे म्हणजे प्रतिची आलेली आणि या प्रचितीमुळेच आज अनेक श्रद्धाळू भाविक महाराष्ट्रातून या यात्रेला येत असतात म्हणून या यात्रा उत्सवाची आपल्याला कल्पना यावी ग्रामस्थांना कल्पना यावी तालुक्यामध्ये भावी भक्तांना कल्पना यावी या दृष्टिकोनातून आजची पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे सर्वप्रथम रविवारी हा उत्सव येतो आपला चैत्र कृष्ण प्रतिपदा हा आपल्या यात्रेचा मुख्य दिवस आणि या यात्रेच्या निमित्ताने सर्वप्रथम आमचा परवा बस्ता बांधण्याचा कार्यक्रम चार तारखेला झाला आदरणीय दादा लांडगे यांच्या माध्यमातून देवाचा पोशाख या ठिकाणी सर्व देवतांना घेतला जातो ट्रस्टींच्या उपस्थितीमध्ये चैत्री उत्सव समितीच्या उपस्थितीमध्ये डी एस निर्गुणाच्या ठिकाणी दुकानामध्ये त्या ठिकाणी सर्व देवदेवतांना पोशाख केला जातो एक वेगळी परंपरा गावामध्ये निर्माण झालेली आहे मग त्या परंपरेच्या माध्यमातून सर्व देवदेवतांना सकाळी ज्यावेळेस आपला उत्सव आहे रविवारी त्या दिवशी आपल्या ग्रामदेवताला या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने अध्यक्ष उपाध्यक्ष ट्रस्टीच्या अध्यक्ष उपाध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये देवदेवतांना अभिषेक त्या ठिकाणी केला जातो त्यानंतर गावातील सर्व देवतांना पोशाख केले जातात अभिषेक केले जातात आणि खऱ्या अर्थानं त्यापासून उत्सवाला प्रारंभ होतो अभिषेकाचा कार्यक्रम झाल्यानंतर परंपरेप्रमाणे मंदिराच्या कळसापासून या ठिकाणी बगाडापर्यंत आपले ध्वज बांधले जाते हा प्रमुख कार्यक्रम असतो ध्वज बांधल्यानंतर बगाडाचा जो उत्सव आहे तो आपला काही मध्यंतरीच्या काळामध्ये बगाडाचा उत्सव बंद पडलेला होता ती उत्सवाची परंपरा गेल्या दोनशे तीनशे वर्षापूर्वीची चालू करण्याचा उपक्रम भैरवणा चैत्री उत्सव सुविधा असेल काळ भरवणा मंडळ ट्रस्टने त्या ठिकाणी एक चांगला निर्णय घेतला आणि स्थिर बघाडाची परंपरा गेल्या पाच सहा वर्षापासून त्या ठिकाणी चालू झाली एक चांगली परंपरा त्या ठिकाणी या वर्षीच्या बळगाडाचं सुद्धा अतिशय उत्तम पद्धतीचं नियोजन सकाळी साधारणतः नऊ दहाच्या दरम्यान त्या ठिकाणी बगाडाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे त्यानंतर आपल्या गावच्या प्रसिद्ध बैलगाडा शर्यत या ठिकाणी पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीने बैलगाड्या आयोजन करण्याचा उपक्रम त्या ठिकाणी घेतला इतके प्रचंड स्वरूपातील बक्षीस बैलगाडी शर्यतीला ठेवलेली आहे की अतिशय महाराष्ट्रातील बैलगाडी मालक त्या ठिकाणी उपविजेत्यापर्यंत सगळं बक्षीसं आपण त्या ठिकाणी ठेवलेले अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन त्यांचं खरं तर आभार व्यक्त करायला पाहिजे आमच्या बैलगाडी समितीने अतिशय एक चांगला निर्णय घेतला आणि उत्तम आणि एकदम परफेक्ट नियोजन त्या ठिकाणी केलं कुठल्याही प्रकारची फार्शिलिटी त्याच्यामध्ये असणार नाही अशा पद्धतीचा त्या ठिकाणी बैलगाडी शेतीचा उपक्रम राबवलेला आहे तो उपक्रमसुद्धा चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी पार पडणार आहे सायंकाळी देवदैवतांचा प्रमुख पोशाख चढवल्यानंतर दुपारच्या वेळामध्ये ग्रामस्थांच्या वतीने नैवेद्य अर्पण केला जातो त्यानंतर नैवेद्य अर्पण केल्यानंतर सायंकाळच्या वेळी ग्रामदैवत आपलं भैरवनाथाची पालखी गावामध्ये ग्राम असे चांगल्या पद्धतीचे त्याही या पालखीच्या मिरवणुकीचं नियोजन परंपरागत मार्गावरून त्या ठिकाणी सासवड शहरामधून होणार आहे तो एक उत्सव चांगला जवळपास चाळीसच्या आसपास खेळ त्या ठिकाणी गावोगावचे लेझिमचे खेळ या ठिकाणी येत असतात ग्राम पूर्ण झाल्यानंतर यावर्षी आम्ही एक नवीन बदल त्याच्यामध्ये केलाय आपल्या सासवड शहरामधील जे सर्व परंपरागत मार्गावरची जे मंडळ आहेत सगळे गावांमध्ये त्या सर्व मंडळांना आपण आव्हान केलेलं आहे की तुमच्या चौकामध्ये पालखी येण्यापूर्वी तुम्ही स्वागत कामांभारा फटाक्यांची आदेशबाजी करा रांगोळी काढा फुलांचा वर्षाव करा अशा पद्धतीने एक आव्हान ग्रामस्थ मंडळाने या ठिकाणी मंडळ ट्रस्ट असेल या माध्यमातून एक चांगलं आव्हान त्या ठिकाणी केलेलं आहे त्यांचाही प्रदेश आम्हाला चांगल्या पद्धतीने लागतं सर्वच मंडळ जवळपास कम स्वागत कामाने उभारणार आहेत फटाक्यांच्या आतसबाजीमध्ये गुलालांची उधळण करत फुलांची उधळण करत त्या ठिकाणी आपल्या पालखीचं स्वागत केलं जाईल रात्री साधारणतः दोनच्या दरम्यान या ठिकाणी सर्व छबिन्या पथकांची हजेरी झांज पथकांची हजेरी त्या ठिकाणी आणि अतिशय गावकीच्या वतीने चांगल्या पद्धतीचं इनाम देऊन त्या ठिकाणी सर्व खेळांना दे गौरवित करण्यात येणार आहे त्यानंतर दुसऱ्या दिवशी कुस्त्यांचा भव्य आणि दिव्य असा जिंगे आखाडा या ठिकाणी कुस्ती समितीमध्ये कुस्ती समितीच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलेला आहे या ठिकाणी प्रकाश भागतराव जगताप असतील आमच्या कुस्ती समितीचे मोहन आप्पा असतील विनोदजी जगताप असतील पुंडिक भाऊ जगताप असतील त्या ठिकाणी विशाल जगताप असतील संतोष गिरवे असतील हे सर्व मान्यवर मंडळी राजेंद्र श्यामराव जागताप पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे असतील या सर्व मान्यवर मंडळींनी यावर्षी जोडून कुस्त्या घ्यायचा संकल्प केला जवळपास आपण साधारणतः तीन लाखापर्यंत आखाडा वळतो तर वर्षी साडेपाच सा ते सहा लाखाच्या कुस्त्या त्या ठिकाणी लावण्यात येतील आणि जोडलेल्या कुस्त्या ज्या निकाली कुस्त्या असतील त्या ठिकाणी स्वर्गीय सहकार मशीद आमदार चंदूका जगताप यांच्या माध्यमातून शेवटच्या कुस्तीला एक लाख रुपयाचं इनाम त्या ठिकाणी ठेवलेलं आहे आणि ती कुस्ती चांगल्या पद्धतीने होईल त्या ठिकाणी कुस्ती समितीसुद्धा चांगल्या पद्धतीची मेहनत घेतील त्यानंतर सोमवारी कुस्ती आखाडा संपल्यानंतर मंगळवारी ऑर्केस्ट्रा आहे नाच करा पण आमचा फुट हा चांगला अतिशय रंगत आणि देखदा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केला आहे सन्मान्य उत्सव समितीचे अध्यक्ष रवींद्र अर्जुन क्षीरसागर आणि प्रकाश बाप्पू जगताप यांच्या वैयक्तिक निधीतून तो कार्यक्रम होतोय हे मनोरंजनाचा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीचा होतोय तो एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी गुस्तीच्या निमित्ताने केलेला आहे त्यानंतर बुधवारी आता नुकताच गाजत असलेला छावा चित्रपट त्या छावा चित्रपटाचं पालखी तळावरती सन्माननीय आमचे गणेशजी बांधलं असतील त्या ठिकाणी त्यांचे सर्व सहकारी त्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून सचिन जी वडणे असेल त्या सर्व मित्रपरिवारांनी त्या ठिकाणी छावा चित्रपट पालखी तळावरती चाळीस बाय वीसच्या च्या स्क्रीनवर त्या ठिकाणी दाखवण्यात येणार आहे त्यालाही उत्स्फूर्त असा प्रतिसाद आण ला, चिंपणी लाभणार आहे गुरुवारी आपल्या पुरंदर तालुक्याचं भूषण पुरंदर गोल्डन शिंगर ग्रुप सासवड या ठिकाणी गिरमे आहेत सुजाताई गुरु आहे त्यांनीच उभा केलेली ही चांगली एक अकॅडमी आहे आणि त्या अका अकॅडमीच्या माध्यमातून ह्या स्थानिक कलाकारांना खऱ्या अर्थानं चांगलं आपल्याला स्टेज मिळणं गरजेचं आहे म्हणून त्यांना एक चांगली सुवर्ण संधी मागच्या वर्षीपासून आपण देतोय मागच्या वर्षी पुरंदर कला मंचा कार्यक्रम होता या वर्षी पुरंदर गोल्डन सिंगर ग्रुपला या ठिकाणी आपण संधी दिलेली आहे तोही अतिशय देखणा कार्यक्रम जवळपास पंचवीस ते तीस गाणी सादर करण्याचा त्यांनी रिहर्सल सराव सगळा केलेला आहे तोही कार्यक्रम यात्रेच्या माध्यमातून आम्हाला कुठलंही मानधन न घेता त्यांनी दिलेला आहे व त्याची उत्तम अशी व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी राखणार आहोत त्यानंतर काळभरोनाथ रामरत्न पुरस्कार आपल्याला शुक्रवारी अठरा ना एकोणीस चारला त्यात एक थोडासा बदल केला एकोणीस चारला जे कार्यक्रम आहे धन्य सत्संग निरस्कार धन्य निरंकार सत्संग आणि हनुमान सेवा भजनी मंडळ सासवड पारंपरिक भजनाच्या कार्यक्रमाने त्या ठिकाणी सांगता होणार आहे या कार्यक्रमाच्याच मध्यंतराला काळभरोनाथ रामरत्न पुरस्कार जवळपास पासष्ट लोकांना ट्रस्टने आजपर्यंत गौरवित केलेले की ज्यांनी या देवस्थानला योगदान दिले दे गावाचं नाव उज्ज्वल करण्यासाठी के प्रयत्न केलेला आहे अशा लोकांचा आपण गौरव त्या ठिकाणी निश्चितपणे करतो म्हणून तो एक पुरस्काराचा सोहळा आणि दीपक आप्पा जगताप यांनी सुद्धा मागील दोन तीन वर्षामध्ये या मंदिराचं व्यवस्थापन जी मंडळी म्हणजे पुजारी मंडळी करता येईल त्याच्यासाठी त्यांचे पिताश्री स्वर्गीय नारायण गिरोजी त्यांच्या स्मरणार्थ त्यांनी तो पुरस्कार ठेवला पुरस्काराचं वितरण त्या ठिकाणी केलं जाईल असे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आम्ही ठेवण्याचा प्रयत्न केला या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मी एक ग्रामस्थांना आवाहन करतो या वर्षी एक ऐतिहासिक देखणं मंदिर तयार व्हावं या दृष्टिकोनातून थ्री डी रंगकाम करण्याचा प्रश्न संकल्प केला आहे संपूर्ण मंदिराचं जवळपास काम पंधरा ते वीस लाखाच्या दरम्यान जाणार आहे पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही दर्शनी भागाचं डी रंगकाम ऐतिहासिक स्वरूपात मंदिर दिसावं अशा पद्धतीचा प्रयत्न आमचा आहे त्या रंगकामासाठी सर्व ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात वर्गणी द्यावी आणि निश्चितपणे या ठिकाणी या ट्रकचा चैत्री उत्सवाचा अतिशय पारदर्शीपणे कार्यक्रम चालू असतो संपूर्ण जमा खर्च अहवालाच्या माध्यमातून गावकीसमोर जात असतो आणि प्रत्येक रुपयाचा हिशोब शिवार कुठलंही बिल पेमेंट आधार केलं जात नाही येणारा संपूर्ण पैसा बँक खात्यामध्ये जातो आणि त्याचं वितरण या तीन चालकांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत असतं म्हणून पारदर्शक प्रमाणे संपूर्ण कार्यक्रम या ठिकाणी आहेत आमचे विश्वस्त वैभव बापू जगताप आणि विजय बापू जगताप या ठिकाणी आलेले त्यांचंही मी या निमित्ताने स्वागत करतो पत्रकार जी जगताप आले त्यांचं देखील स्वागत करतो आणि आपणा सर्वांनी या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रसिद्धी द्यावी अशी आपण सर्वांना विनंती करतो यानंतर चैत्री उत्सव समितीचे अध्यक्ष रवींद्र अर्जुन क्षीरसागर क्षीरसागर या वर्षीचे चैत्र उत्सवाचे अध्यक्ष या नात्याने आपल्या समोर आव्हान करा आता ते आता मी एवढंच आवाहन करू शकतो की यावर्षी चैत्र उत्सवाचा कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पाडावा अशी मी विनंती करतो आणि सर्व देणगीदार यांचं मी मनपूर्वक धन्यवाद देतो सगळं प्रश्न वतीने असे आवाहन करतो की जास्त जास्त वर्गाने कशी होईल आणि कार्यक्रमा अतिशय का कसरपणा करणे योग्य वेळ कुठं खर्च कराल काय कराल याचे नियोजन करणे तसेच कार्यक्रम असे भरगतच आहेत शर्यदी असेल कुस्त्या असेल कुस्त्यांना यंदा नवीन परंपरा केलेली आहे जोडून कुस्त्या लावण्यात येणार आहेत आणि एवढीच मी काळभैरवणाचरणी यात्रा व्यवस्थित पार पडो येत आवडतो क्षेत्र उत्सव आहे बैरवनाथ ट्रस्ट हा उपाध्यक्ष आमचं कलरचं काम चालू आहे थ्री डे च वॉटरप्रुफ चालू आहे सर्व कामाला हातभार लावा लोकांनी एवढीच नमस्कार काळ भरणाथ मंडळ ट्रस्ट आणि भरणा शेत्रीय उत्सवानिमित्त तुम्ही सर्व पत्रकाराला त्यांचं पहिला आभार मानतो आणि अतिशय चांगले उपक्रम आणि चांगले कार्यक्रम आपण यावर्षी आयोजित केले सालाबागप्रमाणेच तर त्या पद्धतीने चांगले आयोजित केलेले बैलगाड शर्यत म्हणा फक्त एकच विनंती आहे समस्त ग्रामस्थांना आमच्या काळ ट्रस्टच्या मार्फत आणि भैरवनाथ चैत्री उत्सव समितीच्या मार्फत ही सर्वांनी हिरिरीने सहभाग घ्यावा ही फक्त आमची एक महत्वाची विनंती आणि प्रामाणिक विनंती आणि सगळ्या कार्यक्रमांचा लाभ ही विनंती धन्यवाद मंडळ भैरनाथ चैत्री उत्सव समिती सासवड यांचे संयुक्त विद्यमानाने म्हणजे हो घातलेल्या हो चैत्री उत्सवास सर्व गावातील देणगीदार हितचिंतकांनी भरघोस मदतस्वरूपी म्हणजे मदतरूपी म देणगीरूपी मदत करावी आणि भैरवनाथ देवाचं रंगकाम चालू आहे आणि वॉटरप्रूफिंगचं सुद्धा काम चालू आहे तरी सर्व भाविक भक्तांनी सदळ सर्ड़ा, ह सदळ सर्ड़ा, हस्ते मदत करावी आणि येणारा चैत्री उत्सवाचा जल्लोष सर्व गावकऱ्यांनी एकत्र येऊन साजरा करावा एवढी विनंती सर्व गावकऱ्यांच्या भैरवनाथ चैत्री उत्सव समितीच्या वतीने करतो धन्यवाद